श्री एस भुसारी यांच्या अध्यक्षतेत आझाद हिंदची बैठक संपन्न. रुग्ण, महिला, नर्स, डॉक्टरला सुरक्षा द्या, फिल्टर पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह सुरू करा, ज्वलंत समस्या तक्रारीची 7 दिवसात पूर्तता करा, अन्यथा आठव्या दिवशी लोटांगण आंदोलनाचा इशारा. महिला रुग्ण, कंत्राटी कर्मचार, महिला डॉक्टर, नर्स, रुग्ण नातेवाईक यांच्या समस्यांची 7 दिवसात पूर्तता करावी, अन्यथा आठव्या दिवशी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या कार्यालयासमोर लोटांगण आंदोलन करण्याचा इशारा आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रबोधनकार ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे यांनी दिलाय. जिल्हा सामान्य रुग्णालयातील ज्वलंत समस्या व तक्रारीच्या अनुषंगानं आझाद हिंदच्या पदाधिकाऱ्यांसोबत जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यालयात CS doctor Bhagwat Bhusari यांच्या अध्यक्षतेत तर निवासी वैद्यकीय अधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत 17 सप्टेंबरला दुपारी नियोजित बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्ण, महिला, डॉक्टर, नर्स यांना सुरक्षा देण्यात यावी, रुग्णांसाठी फिल्टर पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह सुरू करणे, दैनंदिन साफसफाई, रुग्णांचा आहार, सुरक्षा रक्षक, ड्रायव्हर यांचे वेतन, मोकाट जनावरे यांचा बंदोबस्त, तोडलेले वॉल कंपाऊंड बांधणे, साहित्य चोरी जबाबदारी निश्चित करणे, गेटवर आवक जावक रजिस्टर घेऊन सिक्युरिटी गार्ड बसवणे यांसह इतर सामान्य रुग्णालयातील ज्वलंत समस्यांसाठी आझाद हिंदच्या वतीनं आज जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्यासोबत 30 मिनिट बैठक घेत समस्या तक्रारीच्या निवारणार्थ चर्चा संवाद करत निवेदन सादर केले. यावेळी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे, अस्लम शहा पंचफुला, संजय एलंडोले, संदीप खरात, रवींद्र गवई, सुमेध जाधव, सुरेश कुटे, सोम लवंगे, स्वप्नील चाटे, आकाश चाटे, मोहम्मद सोफियान अधिक पदाधिकाऱ्यांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.
जिल्हा सामान्य रुग्णालयातील विविध समस्यांना घेऊन आज जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यासोबत चर्चा केली, संवाद साधला, निवेदन सादर केलं. कर्मचाऱ्यांचा प्रश्न असेल, इथला दादागिरी गुंडागर्दीचा प्रश्न असेल, इथला सामान चोरी जाण्याचा प्रश्न असेल आज आणि रुग्ण नातेवाईकांना होणारी छेडखान, त्यांचं सामान चोरी जाणे, अशा विविध समस्यांना घेऊन आज आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक साहेबांना निवेदन सादर केलं. 8 दिवसाच्या आत समस्यांची पूर्तता करावी अशी विनंती आम्ही त्यांना केली. जर 8 दिवसात आम्ही केलेल्या मागण्यांची पूर्तता झाली नाही तर 8 दिवसाच्या नंतर आझाद हिंदच्या वतीने याच ठिकाणी लोटांगण आंदोलन करून पुन्हा जिल्हा शल्य चिकित्सक साहेबांना विनंतीपूर्वक निवेदन सादर करण्यात येईल, ही विनंती आम्ही या निमित्ताने केलेली आहे.